नमस्कार, मी मंदार ऋषिकांत शिवलकर, राहणार संगमेश्वर. 1984 साली आमच्या वडिलांनी, म्हणजे ऋषिकांत भिकाजी शिवलकर, एक संगमेश्वरातले नामवंत कलाकार, उत्कृष्ट पेंटर, त्यांनी आवड म्हणून हा गणपतीचा व्यवसाय सुरू केला. सुरुवातीला जवळपास 11 गणपती आमच्याकडे होते आणि त्याच्यानंतर पहिला कॉम्प्रेसर जो होता, कॉम्प्रेसरचं पेंटिंग, ते आमच्या वडिलांनी या संगमेश्वरमध्ये सुरू केलं आणि त्याच्या जोडीला आता जवळपास 270 एवढ्या मूर्त्या आम्ही बनवतो. सर्व प्रकारच्या मूर्त्या आम्ही बनवतो. याच्यामध्ये मग शाडू माती असेल, लाल माती असेल, त्या मूर्त्यांना इथे जवळपासच्या पंचक्रोशीतनं खूप मागणी असते. आपल्याकडे प्रत्येक प्रकारची, म्हणजे 1 फुटापासून ते जवळजवळ ते 5 फुटापर्यंत एवढ्या आपल्याकडे गणपती मूर्ती आहेत. आणि यांचं बुकिंग हल्ली जवळपास 70% बुकिंग जे आहे ते व्हॉट्सअपवरती होतं. म्हणजे आम्ही लोकांना फोटो पाठवतो, लोक त्याचं सिलेक्शन करतात आणि मग रंगसंगती, त्यांना कुठला कलर आवडेल त्या पद्धतीने आम्ही त्यांचा कलर देण्याचा प्रयत्न करतो. साधारणपणे गणपती घरामध्ये आल्यानंतर जसं चैतन्याचं वातावरण असतं, तसंच वातावरण आमच्याकडे जून महिन्यापासून चालू असतं. कारण येणारं प्रत्येक गिऱ्हाईक जे असतं ते आम्हाला आपुलकीचं असतं. आमच्याकडे आपुलकी म्हणून ते आमच्याकडे येतात, आम्हाला रंगसंगती सांगतात, त्या पद्धतीने आम्ही करतो. आणि वडिलांच्या पाठीमागं आम्ही हा व्यवसाय सुरू ठेवलेला आहे. आम्हाला खरोखर म्हणजे 3 महिने हे कसे जातात या गणपतीच्या कामात ते काहीच कळत नाही. नमस्कार.